कॉलेज प्रेमकथा एकेकाळी एक भारतातील एका छोट्याशा कॉलेजमध्ये प्रिया नावाची एक मुलगी राहायची ती लांब कुरुळे केस आणि मोठे तपकिरी डोळे असलेली एक सुंदर मुलगी होती प्रिया शहरातील सर्वात प्रतिष्ठित महाविद्यालयात शिकत होती आणि ती एक मेहनती विद्यार्थिनी होती जी नेहमी तिच्या अभ्यासावर लक्ष केंद्री करत असे एके दिवशी प्रिया तिच्या वर्गात जात असताना कॉलेजमध्ये नवीन असलेल्या एका मुलावर तिची नजर पडली तो उंच गोरा आणि मोहक स्मित होता त्याचं नाव रोहित होतं आणि तो ग्रामीण भागातील एका छोट्या गावातला होता रोहितने नुकतेच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि तो शहरात आपले नवीन जीवन सुरू करण्यास उत्सुक होता रोहित त्याच्या वडला वर्ग वर्गाकडे जात असताना त्याची प्रियाकडे वळली आणि त्याला तिच्यावरून नजर हटवता आली नाही त्याला वाटले की तिने त्याने पाहिलेली सर्वात सुंदर मुलगी आहे त्याला तिच्याशी बोलायचं होतं पण तो तिच्याकडे जाण्यासाठी खूप घाबरला होता दिवस गेले आणि रोहित प्रियाला कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पाहत राहिला त्याने तिच्याशी बोलण्याचे ठरवले होते पण संभाषण कसे सुरू करावे हे त्याला कळत नव्हते एके दिवशी तो कॅन्टीनच्या दिशेने चालला होता तेव्हा त्याला प्रिया एका बेंचवर एकटी बसलेली पुस्तक वाचताना दिसली त्याने संधी साधण्याचे ठरवली आणि तो तिच्याकडे गेला हाय रोहित आत्मविश्वासाने बोलण्याचा प्रयत्न क म्हणाला म्हणाला प्रियाने पुस्तकातून वर पाहिली आणि हसली हाय तिने उत्तर दिले मी रोहित त्याने स्वतःची ओळख करून दिली मी इथे नवीन आहे मी प्रिया ती अजूनही हसत म्हणाली ते बोलून लागले आणि रोहितला कळले की प्रिया फक्त सुंदरच नाही तर ती हुशार आणि दयाळू देखील आहे तो तिच्यावर मोहित झाला होता आणि त्याला तिला आधी चांगले जाणून घ्यायचे होते त्यांनी फोन नंबरची देवाणघेवाण केली आणि एकमेकांना संदेश पाठवण्यास सुरुवात केली दिवस आठवड्यात बदलले आणि रोहित आणि प्रिया चांगले मित्र बनले ते त्यांच्या आवडत्या चित्रपटापासून ते त्यांच्या भविष्यातील स्वप्नांपर्यंत सूर्याखाली असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल बोलले रोहित स्वतःला प्रियाच्या प्रेमात पाडला होता पण तिलाही तसंच वाटत होतं की नाही हे त्याला माहीत नव्हतं एके दिवशी रोहितने सर्व धैर्य एकवटले आणि प्रियाला तिच्याबद्दल कसे वाटते ते सांगितले प्रिया मला माहीत आहे की फक्त फ्रेंड आहोत पण मला तुझ्याबद्दल जे वाटते ते मी मदत करू शकत नाही मला वाटते की मी तुझ्या प्रेमात आहे रोहितच्या कबुली जबाबाने प्रिया आश्चर्यचकित झाली पण तिलाही स्पर्शही झाला तिच्या मनातही त्याच्याबद्दल भावना निर्माण होऊ लागल्या होत्या पण ती कबूल करायला घाबरत होती रोहित मला मला वाटत नाही मला तुझ्याबद्दल भावना आहेत ती लाजत म्हणाली त्या दिवसापासून रोहित आणि प्रियाच्या नात्यात बदल झाला त्यांनी डेटिंग करायला सुरुवात केली आणि एकत्र जास्त वेळ घालवला ते उद्यानात लांब फिरायला गेले चित्रपट पाहिले आणि कॅन्टीनमध्ये कॉफी डेट केली ते एकत्र आनंदित होते आणि त्याच्यात काहीही येऊ शकत नव्हते मात्र त्यांचा आनंद अल्पकाळ टिकला प्रियाचे पालक पारंपारिक आणि पुराणमतवादी होते त्यांनी त्यांना आणि त्यांना त्यांच्या मुलीने वेगळ्या शहरातील मुलाशी डेटिंग करणे मंजूर केले नाही प्रियाने आपल्या समाजातील कोणाशी तरी लग्न करावे आणि आपली परंपरा चालू ठेवावी अशी त्यांची इच्छा होती रोहितवरील प्रेम आणि कुटुंबाप्रती असलेले तिचे कर्तव्य यामध्ये प्रिया फाटली होती रोहितला माहीत होते की प्रिया कठीण काळातून जात आहे आणि मला तिला त्या मदत करायची आहे त्याने प्रियाच्या आईवडिलांशी बोलून त्यांना त्यांच्या नात्याचा स्वीकार करण्याचे ठरवले तो त्यांच्या घरी गेला आणि त्यांना भेटायला सांगितले रोहितला पाहून प्रियाच्या आईवडिलांना आश्चर्य वाटले पण त्यांनी आतमध्ये त्यांचे स्वागत केले ते बोलायला बसले आणि रोहितने त्यांना प्रियावर किती प्रेम आहे आणि आयुष्यभर तिची काळजी कशी घेणार हे त्यांना समजावून सांगितले त्याने त्यांना वचत नेले की तो प्रिया किंवा त्यांच्या कुटुंबाला दुखवणारे काही करणार नाही प्रियाच्या आईवडिलांनी चेहऱ्यावर कडक भाव घेऊन रोहितचे म्हणणे ऐकले त्यांच्या मुलीने वेगळ्या समुदायातील कोणाशीही डेटिंग केल्याबद्दल त्यांना आनंद झाला नाही परंतु रोहितच्या त्याच्या मुला मुलीवरील प्रामाणिकपणा आणि प्रेमामुळे त्यांना त्याला एक संधी द्यायची खात्री पटली काही तासांच्या चर्चेनंतर प्रियाच्या पालकांनी अखेर रोहितच्या कुटुंबियांना भेटून त्यांच्या लग्नाच्या शक्यतेवर चर्चा करण्यास सहमती दर्शवली रोहित आनंदी होता आणि त्याने प्रियाच्या आईवडिलांचे त्याला संधी दिल्याबद्दल आभार मानले रोहितने तिला घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितल्यावर प्रियाला खूप आनंद झाला तिच्या आईवडिलांनी रोहितच्या कुटुंबाला भेटायला होकार दिला यावर तिचा विश्वासच बसत नव्हता तिने रोहितला घट्ट मिठी मारली आणि दोघांनाही आनंदाचे आश्रित राहिले पुढचे काही आठवडे रोहित आणि प्रियासाठी उत्सुकतेने आणि अस्वस्थतेने भरलेले होले भरले गेले रोहितच्या कुटुंबियाच्या भेटीसाठी ते तयार करत होते आणि सर्व काही सुरळीत होईल अशी आशा करत होते शेवटी तो दिवस आला जेव्हा प्रियाचे पालक रोहितच्या कुटुंबाला भेटले रोहितचे आईवडील प्रियाच्या आईवडिलांचे स्वागत करत होते आणि त्यांनी लग्नाच्या तपशीलवार चर्चा सुरू केली प्रिया आणि रोहित एकमेकांच्या शेजारी बसले हात धरून हसत होते काही तासांच्या चर्चेनंतर अखेर प्रियांच्या पालकांनी आपल्या मुलीला रोहित सोबत लग्न करण्यास होकार दिला रोहितचे कुटुंब आणि त्यांनी आपल्या मुलीला ज्या पद्धतीने वाढवले ते पाहून ते प्रभावित झाले त्यानंतरही रोहित आणि प्रिया यांच्यातील प्रेमाचा स्पर्श झाला आणि त्यांना समजले की त्यांना परंपरेपेक्षा आपल्या मुलीचा आनंद महत्त्वाचा आहे प्रिया आणि रोहितला ही बातमी कळताच आनंद झाला त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद वाहत होते त्यांचा प्रवास सोपा होणार नाही हे त्यांना माहीत होते पण ते सर्व आव्हानांना एकत्रितपणे तोंड द्यायला तयार होते महिने उलटत गेले आणि प्रिया आणि रोहितचे एकमेकांवरील प्रेम दिवसेंदिवस घट्ट अधिक होत गेले ते कॉलेजमधून पदवीधर झाले आणि आपापल्या क्षेत्रात काम करू लागले त्यांनी त्यांच्या तेन कारकिर्दीत आणि वैयक्तिक जीवनात एकमेकांना साथ दिली आणि कठीण काळात ते नेहमी एकमेकांसाठी होते शेवटी त्यांच्या लग्नाचा दिवस आला हास्य संगीत आणि प्रेमाने भरलेला हा एक सुंदर सोहळा होता, होता। आणी प्रिया तिच्या पारंपरिक भारतीय वधूच्या पोशाखात अतिशय सुंदर दिसत होती आणि रोहित त्याच्या शेरवाणीत देखणा होता त्यांनी शब्देची देवाणघेवाण केली आणि आयुष्यभर एकमेकांवर प्रेम करण्याचे वचन दिले वर्ष सरत गेली आणि प्रिया आणि रोहित एकत्र म्हतारे झाले त्यांना दोन सुंदर मुले होती आणि त्यांनी एकत्र आनंदी आणि परिपूर्ण जीवन निर्माण केले होते त्यांच्या प्रवासात आलेल्या आव्हानांना ते कधीच विसरले नाहीत परंतु त्यांचे एकमेकांवरील प्रेम कोणत्याही अडथळ्यापेक्षा अधिक दृढ होते हे त्यांना नेहमी लक्षात राहिले प्रिया आणि रोहितची प्रेमकाने त्यांच्या छोट्या कॉलेज टाऊनमध्ये एक प्रेम कॉलेज प्रेमकथा लोक त्यांच्या प्रेमाने इतरां सर्व अडथळ्यांवर कसे विजय मिळवले हो आणि त्यांनी इतरांना अनुसरण्यासाठी एक उदाहरण कसे ठेवले याबद्दल बोलले अशा आव्हानांना तोंड देणाऱ्या तरुण जोडप्यांसाठी ते प्रेरणास्थान होते आणि त्यांनी हे सिद्ध केले की खरे प्रेम नेहमीच मार्ग शोधते सरते शेवटी प्रिया आणि रोहितची कॉलेज प्रेमकथा ही केवळ एक कॉलेज प्रेमकथा नव्हती तर ती प्रेमाची शक्ती आणि ती सर्व सीमा कशी जिंकू शकते याचा पुरावा होता मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद